देवपूजा करताना नकळत तुमच्याकडूनही होतात का या चुका? जाणून घ्या देवपूजेची सोपी पद्धत. देवपूजा का व कशी करावी? देवपूजा करताना काही महत्त्वाचे नियम तुम्ही पाळले पाहिजेत, त्यामुळे नक्कीच लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न राहील. घरात देवपूजा ही दररोज केली पाहिजे. दररोज नित्यनेमाने पूजा केली तर घर हे प्रसन्न राहते. देवाची पूजा करताना तुमचे मन हे नेहमी प्रसन्न असावे, म्हणजे तुमच्या घरातील सगळे सदस्य सुखी राहतात आणि घरातील सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते. देवपूजा हा आपल्या भक्ती, श्रद्धा, विश्वास यांचा समन्वय आहे. प्रातःकाली स्नानानंतर देवपूजा करावी. सर्व पूजा सामग्री एकत्र घेऊन देवासमोर बसावे. पाणी भरलेला पाण्याचा तांब्या देवाच्या उजवीकडे ठेवावा. प्रथम कलशातील जलात पवित्र नद्यांचे आवाहन करावे. त्यातील जलाने प्रथम शंखाची पूजा करावी. शंख जलाने भरावा. त्यातील पाण्याने आपले शरीर आणि सामुग्री यावर शंख जलप्रोक्षण करावे. भूशुद्धी, भूतशुद्धी यथायोग्य करून पूजेला सुरुवात करावी. सर्वप्रथम देवपूजेला बसताना काही गोष्टी समजून घेणे आवश्यक आहे. नेहमी आंघोळ केल्यानंतर शुद्ध आणि आनंदी अंतःकरणाने देवाची पूजा केली पाहिजे. देवपूजा करताना नेहमी स्वच्छ आणि धुतलेले कपडे घालूनच पूजा करावी. पूजा करतेवेळी आसनावरती बसावे, जमिनीवर बसू नये. तसेच आपले आसन देवतांच्या आसनापेक्षा उंच असू नये. देवाची दैनंदिन पूजा नेहमी ठराविक वेळी आणि ठराविक ठिकाणी केली पाहिजे. आपल्या देवतेची पूजा नेहमी पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला केली पाहिजे. पूजा करताना आपली पाठ कधीही देवतेच्या दिशेने नसावी. पूजेला सुरुवात करताना स्वतःच्या कपाळाला कुंकवाचा टिळा, गंध लावून घ्यावे. एकाग्र मनाने आणि शांतपणे देवपूजा करावी. देवपूजा करताना सर्व साहित्य जवळ घेऊन बसावे, मध्येच उठू नये. देवघरात आपल्या उजव्या हाताला शंख व डाव्या हाताला घंटा ठेवावी. आपल्या डाव्या बाजूला समई व उजव्या हाताला तुपाचे निरांजन ठेवावे. फुले वाहताना कायम देठाकडची बाजू देवाकडे करावी. विड्याची पाने पूजेसाठी वापरताना ते नेहमी पालथे आणि देवाकडे देठ करावे. नारळ ठेवताना नारळाची शेंडी ही देवाकडे करावी. देवाला नमस्कार करताना चप्पल घालून नमस्कार करू नये. तसेच देवघरात चप्पल घालून येऊ नये. रोजच्या पूजेमध्ये देवाची सकाळी आणि संध्याकाळी आरती करावी. तसे दिवसातून किमान एकदा तरी आरती करणे आवश्यक आहे. नेहमी उभी राहून आरती करा आणि प्रथम ती आरती आपल्या देवतेच्या पायाकडे चार वेळा, नंतर दोनदा नाभीच्या दिशेने आणि शेवटी एकदा चेहऱ्याच्या दिशेने ओवाळा. हे एकूण सात वेळा करा. आरती केल्यानंतर त्यातून पा पाणी फिरवा आणि प्रसादाच्या स्वरूपात सर्व लोकांवर शिंपडा. आसन केल्याशिवाय पूजा करू नये. पूजेनंतर आपल्या आसनाखाली दोन थेंब पाणी ओता आणि कपाळावर लावा व नंतरच जागेवरून उठा, अन्यथा तुम्ही केलेल्या पूजेचे फळ देवराज इंद्रकडे जाते. देवाला कधीही एका हाताने नमस्कार करू नये. पूजा झाल्यावर घरातल्या मोठ्या व्यक्तींना आवर्जून नमस्कार करावा. जप करताना एका जागी आसन घालून तयार शांत बसून करावा. जप माळ धरलेल्या हातावर गोमुखी धरावी. जप झाल्यावर देवाला मनापासून नमस्कार करावा आणि ज्या जागेवर बसतो तिथेही भूमी स्पर्श करून नमस्कार करावा. देवपूजेत तुळशीचे स्थान महत्त्वाचे आहे, म्हणून द्वादशी, पौर्णिमा, अमावस्या आणि रविवार या दिवशी तुळशीची पाने तोडू नये. तुपाच्या दिव्याने तेलाचा दिवा लावू नका, तो स्वतंत्रपणे प्रज्वलित करा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला कळसभर पाणी घालून प्रदक्षिणा माराव्या, तसे करणे शुभ मानले जाते. देवपूजेत पांढरे तीळ नाही तर काळ्या तिळांचा वापर करावा. कोणत्याही धार्मिक प्रसंगी दान दक्षिणा नेहमी उजव्या हाताने द्यावी. शंकराला बेल, गणपतीला दुर्वा, विष्णूला तुळस, लक्ष्मी मातेला कमळ असे ज्या देवताला जे पुष्प प्रिय आहे ते अर्पण करावे. महाशिवरात्री दिवस वगळता अन्य कोणत्याही दिवशी महादेवाला कुंकू वाहू नये. देवाला वाहिलेल्या फुलांचे निर्माल्य झाल्यावर ते घाणीत किंवा घरात पाण्यात टाकून न देता बागेतील रोपांना खत म्हणून घालावे आणि पुनर्वापरात आणावे. पूजा करताना आपले मुख पूर्व दिशेला असावे. आपल्या हाताच्या डाव्या बाजूला धूप, दीप, उदबत्ती ठेवावे आणि उजव्या बाजूला आरतीचे तबक ठेवावे. देवपूजेत तासनतास घालणे शास्त्रालाही अभिप्रेत नाही, परंतु जेवढे क्षण आपण देवाच्या सानिध्यात घालवतो तेवढे क्षण आपल्याला जगाचा विसर पडावा हा पूजेचा मुख्य हेतू असतो. हे नियम लक्षात घेऊन नित्य देवपूजा केल्याने मनशांती लाभते, घरामध्ये प्रसन्नता येते, वातावरण पवित्र बनते, कुटुंब सुखी होते व आपल्या सदिच्छा पूर्ण होतात.